ओटवणे येथील दिवाळीतील प्रसिद्ध संस्थानकालीन किरणोत्सवाचा अनुपम सोहळा सोमवारी भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न झाला. सुमारे 450 वर्षांची ऐतिहासिक गौरवशाली परंपरा लाभलेल्या या किरणोत्सवातील रवळनाथाच्या लक्षसूर्य तेजोमयी दर्शनानं भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. देवदेवतांची आगळी वेगळी व वैशिष्ट्यपूर्ण दिवाळी साजरी करणारं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे एकमेव देवस्थान आहे. ओटवणे येथील रवळनाथ देवस्थान सावंतवाडी संस्थानचं कुलदैवत आहे. देवस्थानच्या सर्व उत्सवांना राजाश्रय व राजेशाही थाट असल्यामुळे या देवस्थानचे सर्व उत्सव वैभवशाली व वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या मंदिरासमोरच संस्थानच्या पहिल्या खेम सावंतांचा राजवाडा असल्यानं राजे या किरणोत्सवाला आवर्जून उपस्थित राहत. या किरणोत्सवाच्या पूर्वी रविवारी रात्री जागर आटोपल्यानंतर या देवस्थानच्या सर्व देवतांना खोबरेल तेल लावण्यात आलं. यावेळी सर्व मंदिरे स्वच्छ करण्यात आली. त्यानंतर मंदिरातील सर्व देवतांना तेल, नारळाचा रस, लिंबू, चंदन, सुगंधी द्रव्य लावून प्रथम गरम व त्यानंतर थंड पाण्याने अभ्यंग स्नान घालण्यात आलं. त्यानंतर रवळनाथाला भरजरी वस्त्रांसह अलंकारांनी श्रीकृष्णाच्या रूपात सजवण्यात आलं होतं. यावेळी सर्व देवतांना सजवून विधिवत पूजा झाल्यानंतर रवळनाथासह सर्व देवतांची महाआरती सुरू असतानाच सवाद्य किरणोत्सवास प्रारंभ झाला. यावेळी सर्व देवतांच्या मंदिराबाहेर उभं राहून मोठ्या आरशानं सूर्याची किरणं परावर्तित करून सूर्यकिरणांचा हा अभिषेक सर्व देवतांना अर्पण करण्यात आला. त्यानंतर पुन्हा रवळनाथाला सूर्यकिरणांचा अभिषेक करून या सवाद्य महाआरतीची सांगता झाली. या थेट किरणामुळे रवळनाथाचं तेजस्वी आणि तेजोमय दर्शन भाविकांना घडलं. एरवी सूर्याची उगवती व मावळती किरणे रवळनाथाच्या चरणी दररोज पडत असून अशीच या भव्य मंदिराची अद्भुत रचना आहे. किरणोत्सवाचा हा आविष्कार याची देही याची डोळा पाहून भाविक धन्य झाले. यासाठी सकाळपासूनच भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. दीपक गावकर, ओटवणे.